लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा समाजासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करणाऱ्यांच्या पाठीशी समाजाने ठामपणे उभं राहावं, असं आव्हान मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. येणाऱ्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी समाजाला थेट साद घातली आहे. छावा क्रांतीवीर सेनेच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त सातपूर येथील श्रीकृष्ण मंदिर, छत्रपती शिवाजीनगर येथे आयोजित सभेत मनोज जरांगे पाटील बोलत होते. यावेळी त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की मराठा समाजासाठी चळवळीतून उभे राहणारे लोक जर कोणत्याही राजकीय पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवत असतील तर समाजाने पक्ष न पाहता त्यांच्या कार्याकडे पाहून त्यांना ताकद दिली पाहिजे. आणि यावेळी त्यांनी माध्यमांनाही प्रतिक्रिया दिली आहे.
पोरांना सांभाळलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे. जाहीर बोललोय, याच्यापेक्षा जाहीर काहीच असू शकत नाही. तिथून बोललो नाही, उलट मी इथून बोललोय, बरे हुंबल आता. पण केलं पाहिजे हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की सातत्यानं समाजाची लढाई लावून धरणाऱ्या लोकांना सांभाळलं सुद्धा समाजाने पाहिजे, सांभाळलं पाहिजे. काय होतं, वेळ निघून गेल्याच्या नंतर रडत बसण्यास समाजाला सुद्धा काय उपयोग नाही.
जर चळवळीतून उभे राहणाऱ्यांना समाजाने साथ दिली नाही तर पुढच्या काळात समाजासाठी लढायला कोणीही पुढे येणार नाही, असा इशाराही मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. वेळ निघून गेल्यानंतर पश्चाताप करून काही साध्य होत नाही, त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीत समाजासाठी झटणाऱ्या उमेदवारांना पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना विजयी करावे, असे ठाम आवाहन त्यांनी यावेळी केले. Bureau report, Nashik news, Nashik.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. नाशिक महानगरपालिका निवडणूक मध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. चला तर मग मतदान करूया. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.